नमस्कार, KOKAN LIVE BREAKING NEWS चॅनलच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत सिंधुदुर्गातील शासकीय कामांवर रस्ते निधीवर डाका घालणारा राजेश डाके नावाचा हा ठेकेदार कोण आणि त्याचे वैभव नाईक यांच्याशी कसे संबंध, कोणते संबंध, कसे जुळून आले संबंध याविषयी, तसेच वैभव नाईक यांनी गेल्या दहा वर्षाच्या कारकिर्दीत जे विधानसभेत काही प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नांच्या मागचा परमार्थ काय होता, त्या पक्षा प्रश्नांच्या मागचं गणित काय होतं, याचा या ठिकाणी आम्ही उलगडा करणार आहोत. आपण सुरुवातीला जाऊया राजेश डाके या ठेकेदाराकडे आणि त्या ठेकेदाराबरोबर वैभव नाईक यांचे संबंध कसे आले त्याकडे. तर त्याचे असं झाले, वैभव नाईक शिक्षणासाठी कोल्हापुरात काही वर्ष होते आणि त्या ठिकाणी राजेश डाके हा शासकीय ठेकेदार वैभव नाईक यांच्या संपर्कात आला. त्यानंतर वैभव नाईक अपघाताने कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार झाले, दुसऱ्या वेळी आमदार झाले आणि हा शासकीय ठेकेदार वैभव नाईक यांच्या आशीर्वादाने सिंधुदुर्गात अवतीर्ण झाला. त्याने वैभव नाईक यांच्या आशीर्वादाने सिंधुदुर्गातील एका गावात आपला क्रशर आणि डांबर प्लांटही घातला. बरोबर वैभव नाईक यांची पाईप कं-, कंपनी आणि दुसरीकडे याचा डांबर प्लांट, त्यामुळे अतिशय घनिष्ठ संबंध जोडले गेले. सिंधुदुर्गात अनेक ठिकाणी म्हणजे या सावंतवाडी सावंतवाडी ते आंबोली हा रस्ता एप्रिल महिन्यात डाके यांनी केला, या राजेश डाके यांनी, आणि जून मध्ये पहिल्याच पावसात संपूर्ण रस्ता उखडून गेला. म्हणजे करोडो रुपयाची मलिदा यामध्ये राजेश डाके या ठेकेदाराने खाल्ली आणि या ठेकेदारावरून तो संपूर्ण आवाज उठवला गेला. आवाज उठवल्यानंतर असं निदर्शनास आलं, असं समजलं की यामागे कुडाळ मालवणचे स्थानिक आमदार वैभव नाईक यांचा हात आहे, त्याला वरदहस्त आहे, त्यामुळे या डाकेवर कारवाई होत नाही. अनेक वेळा आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागात गेलो, हा डाके कोणा शासनाचा जावई आहे का, याच्यावर कारवाई का होत नाही अशी विचारणा केली. त्या आतल्या गोट्यांतून समजलं की वैभव नाईक यांचे सारखे डाकेंसाठी फोन येतात आणि त्यांच्या दबावामुळेच या डाकेवर कारवाई होत नाही. हा जरा डाकेचा विषय. या डाकेने कुडाळ मालवण मतदारसंघातही तसेच दिवे लावले, कणकवली मतदारसंघातही तसेच दिवे लावले आणि या डाका डाके हा फक्त डाका घालायला या सिंधुदुर्गात आला, ल-, शासनाच्या प्रॉपर्टीवर डाका घालायला आला, सा-, शासनाच्या संपत्तीवर डाका घालायला आला आणि त्याला सर्वस्वी वरदहस्त होता स्थानिक आमदार कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांचा.